महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. महिला व बाल विकास विभागाचे 10 योजना आता आपले सरकार पोर्टलवरती उपलब्ध होतील. त्या आता ऑनलाईन अर्ज पण करू शकतात. तर हा जो आजचा व्हिडिओ आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीससाठी आणि सुपरवायझरची जी अंतर्गत तयारी करणाऱ्या बहिणी असतात त्यांच्यासाठी आणि सरळ सेवेतून सुपरवायझरची परीक्षेची तयारी करणाऱ्या बहिणी असतात त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. ICDS विभागात किती योजना आहेत आणि त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि एकदा नाही समजलं की डबल दुसऱ्यांदा परत पहा, म्हणजे या योजनेबद्दलची सर्व माहिती तुम्हाला मिळेल. 2025मध्ये जानेवारीमध्ये परीक्षा झाली होती सुपरवायझरची सरळ सेवेतून. त्या परीक्षेमध्ये या योजनामधले काही प्रश्न, बरेच प्रश्न आले होते त्या परीक्षेमध्ये त्या योजनाबद्दलचे. तर त्याही आता त्या योजनाबद्दलचीही माहिती या जे जानेवारीमध्ये 2025 जानेवारीमध्ये जी परीक्षा झाली होती सरळ सेवेतून, त्या सरळ सेवेतून सुपरवायझरची परीक्षा झाली होती, त्या सुपरवायझरच्या परीक्षेमध्ये या ICDS विभागातले जे योजना आहेत त्यातले बरेच योजनांचे प्रश्न त्या परीक्षेत आलेले होते. त्याही योजनांची माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांना माहिती असायला हवी. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त ताईंना आणि अंगणवाडी सेविका असेल तर त्यांना आणि मदतनीस असेल तर त्यांना सर्वांना शेअर करा, जेणे की सर्व योजनाबद्दलची माहिती सर्वांना व्यवस्थितरित्या होईल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणखीन कशा संदर्भातली व्हिडिओ हवी आहेत त्या संदर्भात ही कमेंट करून सांगा. परत पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे ते. आपले सरकार पोर्टलवरती जी योजना आहे त्या योजनेची प्रथम नावे पाहूया. तर ते 1 नंबरला आहे नोकरी करणाऱ्या महिलांना सखी निवास प्रवेश, म्हणजे हा योजना लागू होणार आहे. परत क्रांती 2 नंबरला आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. 3 नंबरला आहे संकटात सापडलेल्या महिलांना आधारगृह प्रवेश. परत 4 नंबरला आहे अनाथ मुलांना अनाथ प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला आहे. परत 5 नंबरला आहे शुभमंगल सावधान योजना, म्हणजे निराश्रित विधवा महिलांच्या मुलींसाठी विवाह अनुदान आहे. परत 6 नंबरला पाहू शकता पुरुष राजगृहात प्रवेश. परत 7 नंबरला आहे अंगणवाडीतील गरोदर मातांची नोंद. परत 8 नंबरला आहे 6 महिने ते 3 वर्ष मुलांची अंगणवाडीत नोंदणी. आणि 9 नंबरला आहे 3 ते 6 वर्ष मुलांची अंगणवाडीत नोंदणी. परत 10 नंबरला आहे सॅग म्हणजे सबला योजना, जे किशोरी मुलींची नोंदणी ते त्यांच्यासाठी भेटतो किशोरी मुलींसाठी. तर अशा प्रकारे हे जे 10 योजना आहेत ते आता आपल्या सरकार पोर्टलवरती उपलब्ध असतील. तर अंगणवाडीच्या आणखीन बरेच योजना आहेत, त्या सर्व योजना आणि त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आता पुढे पाहूया. चला, तर बहीण लाडकी योजना हे तुम्हाला सर्वांना परिचयित योजना असेल, कारण हा आता सुरुवात आहे ही योजना. तर इथून आपण सुरुवात करत आहोत. तर याचा परिचय काय तुम्हाला माहीतच आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डेबिट योजना आहे, जी राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये प्रदान करते. या उपक्रमामध्ये उद्देश थेट आर्थिक मदतीद्वारे महिलांचे आरोग्य आणि कल्याण वाढविणे आहे. तर लाभार्थी कोण असणार आहेत तुम्ही पाहू शकता इथे 28 जून 2024 रोजी सुरू झालेल्या या योजनेचा महाराष्ट्रातील अंदाजे 2.61 कोटी महिलांना फायदा होईल असा अंदाज आहे. ही योजना 21 ते 65 वयोगटातील 2.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या राज्यातील महिलांकरता सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचा उद्देश काय, मुख्य उद्देश काय म्हणजे उपक्रमामध्ये थेट आर्थिक मदतीद्वारे महिलांचे आरोग्य आणि कल्याण वाढविणे आहे. तर या योजनेचे तपशील काय आहे ते पाहू शकता. आतापर्यंत या योजनेअंतर्गत अंदाजे 2.63 कोटी अर्ज प्राप्त झाले आहेत. आजपर्यंत अंदाजे 2.48 कोटी लाभार्थ्यांना विक्रमी वेळेत या योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळाली आहे. अल्पावधीतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला व्यापक लोकप्रियता मिळाली आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील लाखो महिलांचे जीवन बदललेले आहे. तर आपण हे पाहिलं बहीण लाडकी योजना संदर्भातली माहिती आपण. तर हे वन स्टॉप सेंटर योजना म्हणजे याची परिचय पाहूया. महिलांवर होणारे शारीरिक व मानसिक अत्याचार, आर्थिक छळवणूक म्हणजे समाजाकडून होणार त्रास, अवहेलना अशा संकटाशी त्या महिलेस व तिच्या कुटुंबियास न्याय मिळवण्यासाठी तथा वैद्यकीय उपचारांसाठी शासनाच्या विविध विभागांमध्ये जावे लागत असल्याने अशा संकटग्रस्त महिलांसाठी अशा आवश्यक उपचार व मदत एकाच छताखाली मिळावी म्हणून ही योजना राबवली जाते. तर त्याचे लाभार्थी कोण असणार आहेत ते पाहूया. लाभार्थीमध्ये हिंसाचारामुळे पीडित आणि संकटात असलेल्या महिला, तर हे लाभार्थी असणार आहेत. तर गरजू स्त्रिया ज्यांच्यासह हिंसाचाराने प्रभावित त्यांच्या मुलांसह सर्व वयोगटातील मुले व मुली म्हणजे आणि 12 वर्षापर्यंतच्या मुली तर असे आहे. आणि जास्तीत जास्त 5 दिवसाच्या कालावधीसाठी OSC मध्ये तात्पुरता निवारा घेऊ शकतात. तर उद्देश काय आहे पाहूया. तर पीडित जी गरजू महिला आहे त्यांच्या हिंसाचाराने प्रभावित झालेल्या त्यांच्या मुलांसह सर्व वयोगटातील मुली म्हणजे मुलींसाठी वयोगटाची अट नाही, सर्व वयोगटातील मुली आणि जर मुलगा असेल तर तो 12 वर्षापर्यंतचा मुले मदत आणि आधार प्रदान करणे, जसे की वैद्यकीय उपचार, समुपदेशन, पोलीस सहाय्यक, मानसोपचार तज्ज्ञ, सॉरी मानसोपचार, कायदेशीर सुविधा, तात्पुरता निवारा, अन्न इत्यादी तर सेवा त्या महिलेस मिळतील. तर त्या योजनेचा तपशील काय पाहूया. महिलांवर होणारे शारीरिक व मानसिक अत्याचार, आर्थिक छळवणूक, समाजाकडून होणारा त्रास, अवहेलना अशा संकटांशी त्या महिलेस व तिच्या कुटुंबियास न्याय मिळवण्यासाठी तथा वैद्यकीय उपचारांसाठी शासनाच्या विविध विभागांमध्ये जावे लागत असल्याने अशा संकटग्रस्त महिलांसाठी आवश्यक उपचार व मदत एकाच छताखाली मिळवण्यासाठी ही योजना आहे. तर सद्यस्थितीत राज्यात एकूण 36 जिल्हे, 37 केंद्र कार्यरत आहेत. तर आता 36 जिल्हे आणि 37 केंद्र कार्यरत आहेत. तर पुढे आहे महिलेस वैद्यकीय उपचार, समुपदेशन, पोलीस सहाय्यक, मानसोपचार, विधी सहाय्य, अल्प कालावधीसाठी निवारा व अन्न इत्यादी सुविधा पुरविण्याची तरतूद आहे. तर अशा प्रकारे आपण वन स्टॉप सखी सेंटरची माहिती पाहिलो आहोत.